क्रमानुसार आरक्षणाच्या चक्रानुक्रम पाळला नाही एडवोकेट मुळीक सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सांगली जिल्हा अध्यक्ष अॅड बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगली जिल्हा परिषदेसाठी तेरा ऑक्टोंबर रोजी आरक्षण काढण्यात आले यामध्ये एकोणतीस जिल्हा परिषद गटात अनुसूचित जाती नागरिकांच्या मागास प्रवर्ग व महिला आरक्षणाची मिळणारी संधी हुकली आहे असे मत अॅड मुळीक यांनी पत्रकार परिषदमध्ये व्यक्त केले यावेळी बोलताना एड मुळीक म्हणाले सदर आरक्षण अनुसूचित जातीतील मैशाळ मालगाव कवलापूर रांजणी उमदी सावळस हे जिल्हा परिषद गट आरक्षित करण्यात आलेले आहेत यापूर्वी मैसाळ जिल्हा परिषद गट एकोणीसशे सत्त्याण्णव व दोन हजार बेडक जिल्हा परिषद गट दोन हजार दोन व दोन हजार सतरा मालगाव दोन हजार दोन कवलापूर दोन हजार सात उमदी दोन हजार दोन रांजणी दोन हजार दोन व सावळाज दोन हजार दोनच्या था निवडणुकीत अनुसूचित जातीसाठी आरक्षित होते त्यामुळे या ठिकाणी आरक्षणाची पूर्ण वृत्ती होऊ नये या गटांवर अन्याय झालेला आहे वास्तविक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीकरिता अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार मांगले अंकलखोप विसापूर बावची खरसुंडी कुंडल शेगाव हे गट अनुसूचित जातीकरिता आरक्षित होणे आवश्यक होते लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार आरक्षणाच्या चक्रानुक्रम पाळला नाही त्यामुळे या गटातील अनुसूचित जातीच्या उमेदवारांवर अन्याय झाला आहे त्यामुळे झालेले आरक्षण प्रक्रिया रद्द करून नव्याने आरक्षण काढणे गरजेचे आहे जर जा असे झाले नाही तर गरज पडल्यास कायदेशीर लढाई लढणार असल्याचेही आडमोळीक यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले इंडिया न्यूज ट्वेंटी पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट रिपोर्ट जिल्हा परिषद गटासाठी तेरा ऑक्टोबरला आरक्षण काढण्यात आलं त्या आरक्षणामध्ये जवळजवळ एकोणतीस जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला या आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि त्यामुळं काही गटावर पुन्हा आरक्षण आल्यामुळं अन्याय झालेला आहे तर काही गटांना पुढचं आरक्षण येण्याची जी संधी होती ती त्यांची संधी होतलेली आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जे आदेश झालेले आहेत त्या आदेशामध्ये uh, महाराष्ट्र जिल्हा परिषद जागांचं आरक्षण uh, नियम दोन हजार पंचवीस मधील नियम चार मध्ये जो मॅन्डेट आहे तो मॅन्डेट पाळला जावा अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणानं सांगितलेलं होतं आणि त्या नियम चार मध्ये असा मॅन्डेट आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं आरक्षण हे उतरत्या क्रमाने घ्यावं आणि शेवटच्या जागेपर्यंत ते आरक्षण जावं आणि पुन्हा मग नव्यानं चालू करावं एकोणीसशे सत्त्याण्णव साली ही प्रक्रिया सुरू झाली एकोणीसशे सत्त्याण्णव दोन हजार दोन आरक्षणाचं काय वेळा रिपिटिशन झालं दोन हजार सात मध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही सुद्धा काही याचिका केलेल्या होत्या यामध्ये प्रशांत बोंब या, हो या खटल्यामध्ये घटनेला अभिप्रेत असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण दिलं जावं अशा पद्धतीचा निर्णय झाला डिव्हिजन बेंचचा कायद्याच्या भाषेत आणि तो डिव्हिजन बेंचचा निर्णय कायम झाला आणि शासनानं पुन्हा आरक्षण काढलेलं होतं त्याच पद्धतीची मागणी केली दोन महिने आम्ही शासनाकडे करतोय की हा नियम बारा पहिली निवडणूक धरावी हा घटनेच्या विरोध आहे परंतु शासनाने त्यामध्ये काय ऐकलं नाही आणि त्याच पद्धतीनं काल आरक्षण काढलं गेलेले आहे त्यामुळं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये या सात म्हणजे म्हैसाळ मालगाव कोल्हापूर उमदी रांगणी सवळस या गटात पूर्वी आरक्षण आलेलं होतं बेडगमध्ये तर दोन हजार दोन आणि दोन हजार सतरा दोनदा आलं होतं आता तिसऱ्यांदा आरक्षण आलं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि अनुसूचित जातीचं खालचे जे गट होते की ज्यांना आता आरक्षण येणं अपेक्षित होत त्यामध्ये मांगले अंकलखोप विसापूर बावची खरसुंडी कुंडल आणि शेगाव या सात घटामध्ये उतरत्या क्रमाला लोकसंख्येच्या आरक्षण येणं अपेक्षित होत तिथल्याही लोकांची संधी जाणार आहे आता पहिला निवडणूक ग्रहित झाल्यामुळं आता पुन्हा पस्तीस वर्षांना या विसापूर कुंडल किंवा ह्या गटावर आरक्षण येणार होतो त्यांना मागास वर्ग्याचं आता पुन्हा त्याला पस्तीस वर्ष थांबावं लागणार आहे म्हणजे या जन्मात आता इथल्या लोकांनी त्या आरक्षणाखाली निवडणूक लढवायचा विचार करता येणार नाही हे झालेलं सगळं चुकीचं आहे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं सतरा तारखेपर्यंत तक्रार करण्याच्या कार्यक्रम आहे त्या पद्धतीची तक्रार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दाखल करतोय त्याचं चौकशी करून विभागीय आयुक्त काय निर्णय देतील माग सुद्धा दोन हजार बारा मध्ये समितीचं अनुसूचित जातीचं जे जा आरक्षण जा होतं ते विभागीय आयुक्त निर्णयामध्ये बदललं गेलेलं होतं अजून सुद्धा बदललं जाईल अशी अशी आमची अपेक्षा आहे जरी बदललं गेलं नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये गरज पडली तर आमचे काय सहयोगी मित्र आहेत हे अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढावे लढवण्याच्या विचारात आहे आणि घटनेला अपेक्षित असलेला चक्रानुप्रम पाळून आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रशासकीय पातळीवर अधिक कायदेशीर पातळीवर दोन्ही पातळीवर प्रयत्न करणार आहे